गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. बुद्धिमत्ता या विषयातील हा घटक आहे. हा इयत्ता तिसरी पासून पुढील इयत्तांना उपयुक्त आहे. ठीक आहे, तिसरी पासून पुढील इयत्तांना, दुसरीच्या मुलांना नाही, हम्म त्यांना थोडा अवघड जाईल. ओके, चलो, घटक छान आहे. थोडस लॉजिक लावायचे म्हणजे तर्क लावायचा आहे आणि त्याच्यावरनं निष्कर्ष काढायचा, अंदाज बांधायचा, अनुमान काढायचा. ठीक आहे, म्हणजे याचं नाव आहे तर्कसंगती व अनुमान. बघा काय होतंय, समजा एका याच्यामध्ये एक असा कळप आहे मेंढ्यांचा, हा ठीक आहे, त्याच्यामध्ये दहा मेंढ्या आहेत. ओके, दहा मेंढ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा मेंढ्या आहेत. हम्म आणि दोनच बोकड आहेत किंवा दोन शेळ्या आहेत. ठीक आहे, दोन काय आहेत? दोन शेळ्या आहेत. ओके, मग आता दहा मेंढ्या आणि दोन शेळ्या, मग ह्या कळपाला तुम्ही कोणाचा कळप म्हणणार? कळप कोणाचा म्हणणार, मेंढ्यांचा की शेळ्यांचा? कोणाचा म्हणणार? शेळ्यांचा. ज्याची संख्या जास्त आहे त्याचा कळप म्हणणार, बरोबर? मेंढ्यांचा कळप म्हणणार. काय म्हणणार आपण? मेंढ्यांचा. म्हणजे इथल्या असणाऱ्या रचनेवरनं, याच्यामध्ये असणाऱ्या घटकांवरनं, याच्यामध्ये असणाऱ्या प्राण्यांवरनं किंवा याच्यामध्ये असणाऱ्या संख्येवरनं आपण अनुमान काढला की ह्या दहा जर मेंढ्या आहेत, हा मेंढ्यांची संख्या जास्त आहे आणि दोनच शेळ्या आहेत, तर हा गट वेगळा, हा गट वेगळा. मग ह्या गटातून तुम्ही तर्क लावला आणि सांगितलं की याच्यामध्ये मेंढ्यांचा कळप आहे. हा जो तर्क लावायचा ना तोच आपल्याला ह्याच्यात करायचा, ते वेगवेगळ्या अर्थाने करायचं. कसं बघा, आता मी एक सांगतो. एक रमण नावाचा मुलगा आहे, रमण, ठीक आहे, हम्म आणि त्याचा भाऊ आहे मदन, बरोबर. रमण आणि मदन सख्खे भाऊ आहेत, दोघं काय आहेत? सख्खे भाऊ आहेत, दोघं सख्खे भाऊ, ठीक आहे. हा, आणि मदनची बहीण, मात्र मदनची बहीण, तिचे नाव आहे तिचे नाव आहे सुमती, ठीक आहे, सुमती. सुमती हे मदनच्या बहिणीचे नाव आहे. तर तुम्हाला असं विचारलं, रमणला बहीण आहे का? सांगताना काय सांगितलं, हे दोघं सख्खे भाऊ आहेत आणि त्याच्यावरनं सुमती हे मदनचीच बहीण आहे एवढीच माहिती दिली. पण मग याची बहीण आहे का ती? हे जर दोघं सख्खे भाऊ असले ती जर याची बहीण असली तर अर्थातच हा तर्क आहे की ती याची सुद्धा बहीण असणार. म्हणजे हे जे बांधायचं ना आपल्याला, हा जो निर्णय घ्यायचा, हे अनुमान काढायचं, ह्याला म्हणतात तर्कसंगती आणि अनुमान. ठीक आहे, अशा प्रकारचे घटक आपण पाहणार आहोत. बघा याच्यामध्ये काय असतं, पहिला घटक आहे वयाचा. मी आधी जे उदाहरणं दिले त्या वयाचा.
या उपघटकातील प्रश्नांमध्ये दोन किंवा तीन व्यक्तींच्या वयाची तुलना केलेली असते. दोन व्यक्तीच्या वयाची तुलना किंवा तीन व्यक्तीच्या. हम्म समजा एक उदाहरण सांगतो. आपण रमण घेतला होता. रमण हा अकरा वर्षांचा आहे, बरोबर. मदन हा दहा वर्षांचा आहे. मदन हा दहा वर्ष, रमण अकरा वर्ष आणि मदनची बहीण आहे सुमती. सुमती ती सात वर्षांची आहे, बरोबर. हम्म तर तर ती रमणची बहीण आहे. रमणला बहीण आहे का? हा, तो एक प्रश्न. आणि रमणला असलेल्या बहिणीपेक्षा रमण किती वर्षांनी मोठा आहे? पहिली गोष्ट, त्याला बहीण आहे सुमती, हो, आणि तो तिच्यापेक्षा किती वर्षांनी मोठा आहे? म्हणजे आपण अकरा वजा सात करणार आणि त्याचं उत्तर काढणार चार वर्षांनी मोठा. अशा प्रकारचा तर्क आणि अनुमान आपल्याला बांधायचा आहे. समजलंय? ओके, चलो मुद्दे समजावून घेऊ. दोन किंवा तीन व्यक्तींच्या वयाची तुलना केलेली असते. एखाद्या व्यक्तीचे वय, जन्मवर्ष, जन्मतारीख यात दिलेली आहे. या माहितीच्या आधारे काय काय दिलेलं असतं? जन्माचं वर्ष, ठीक आहे, किंवा तारीख किंवा वय दिलेलं असतं. तीन घटक असतात. हम्म जन्मवर्ष, तारीख आणि वय. आणि मग त्याच्या आधाराने आपल्याला निष्कर्ष काढायचा असतो, अनुमान काढायचा असतो. ओके, आता आपण समोर दिलेलं उदाहरण बघू. ठीक आहे, चला बघा तुमच्या समोर आहे विराज आणि ऋतुजा. तुम्हाला झूम करून सुद्धा पाहता येईल. विराज आणि ऋतुजा यांच्या वयात सात वर्षाचे अंतर आहे. विराज आणि ऋतुजा यांच्या वयात सात वर्षाचे अंतर आहे. तर पंधरा वर्षांनी त्यांच्या वयात कितीचं अंतर असेल? आज सात वर्षाचं अंतर आहे. काय सांगितलंय? आज सात वर्षांचं अंतर आहे. पंधरा वर्षांनी कितीचं अंतर राहील? उत्तर तिथं दिलंय ते बघायची गरज नाही. अकरा वर्षाचं राहील, सात वर्षाचं राहील, पाच वर्षाचं राहील, की मी सांगतोय पंधरा वर्षाचं राहील. <clears throat> कशाचं राहणार? आज जे अंतर आहे काय आहे समजा, किती वर्षाचं अंतर आहे? सात. बघा बरं का, विराज आहे समजा, विराज आहे सतरा वर्षांचा आणि ऋतुजा आहे, आपण त्याचं आकड्यात घेऊ, ठीक आहे. ऋतुजा आहे दहा वर्षांची. या दोघांच्या वयातलं अंतर किती झालं? सात वर्ष, बरोबर आहे. पंधरा वर्षांनी दोघांच्या वयातलं अंतर किती असेल? आपण परत काढून बघू. आता मी त्याला परत पंधरा मिळवतो. ह्याच्यात पंधरा मिळवले किती होतील? हे दोन आणि हा इकडं हातचा गेला बत्तीस, आणि तिच्या ह्याच्यामध्ये परत पंधरा मिळवले तर हे दहा आणि ते पंधरा किती होतील? पंचवीस आले. पंधरा वर्षांनी याचं वय, ह्याचं वय एवढं आणि ह्याचं हिचं हिचं वय पंचवीस. मग बत्तीस मधून पंचवीस गेले किती येणार आहेत? सातच येणार आहेत.
वर्ष जरी पंधरा गेले तरी त्यांच्यातलं अंतर कमी होणार नाही ना, अंतर तेवढंच राहील की नाही. जो भाऊ दहा वर्षाचा आहे मोठा आणि लहान जर पाच वर्षांनी जन्मलेला असला तर त्यांच्यातलं अंतर आता कमी होईल का? नाही, ते तसेच पुढे जातील. हा जरी पन्नासचा झाला तरी हा पंचेचाळीसचा होईल, पाचचा अंतर राहील. समजलं? असा तर्क आपल्याला बांधायचा. यात आपण काय केलं, विराटचं वय होतं सतरा, ऋतुजाचं वय आपण धरलं दहा, दोघांचं वय, आणि त्यांच्यातलं सातचं अंतर काढलं सात. हे अंतर किती वर्षाचे झाले तरी तेवढंच राहणार आहे. हा मुद्दा यातला होता. हा तर्क तुमचा डेव्हलप झाला पाहिजे. हा तिसरीला डेव्हलप झाला की चौथी, पाचवी, सातवी, आठवी, एन एम एम एस पर्यंत कशाचीच अडचण नाही, पुढच्या कोणत्याच परीक्षेला अडचण येणार नाही. ओके, मग आता पुढे पुढचा प्रश्न आहे, वसंतरावांचे वय त्यांच्या तीन नातवाच्या वयाच्या बेरजे एवढे आहे. वसंतरावांचे वय तिन्ही नातवांची बेरीज केली तर चौघांच्या वयाची सरासरी पस्तीस वर्ष असेल तर वय किती? चौघांच्या वयाची सरासरी, मग वसंतरावचं सत्तर, ठीक आहे, आणि त्या तीन नातवांची बेरीज, हम्म मग वसंतरावचे वय अधिक तीन नातवांचे वय. मग आता त्यांनी काय सांगितलं, सरासरी पस्तीस, ठीक आहे, काय सांगितलं आपल्याला बघा बरं, इथं सरासरी दिलेली पस्तीस आणि चौघांचं वय सांगितलं, मग चौघांनी गुणलं पस्तीस ला गुणिले चार. काय करतोय आपण, पस्तीस सरासरी जर सगळ्यांची आहे आणि चौघ जण झाले तर एकूण वर्ष किती झाले, एकशे चाळीस. मग आता वसंतरावांचे वय अधिक वसंतरावांचे वय एकशे चाळीस वय म्हणजे सत्तर वर्ष. हम्म काय होतंय मग आता मला सांगा, जर हे आपल्याला इथं दिलं होतं वसंतरावांचे वय आणि चौघांचे वय, चौघांची बेरीज जर पस्तीस वर्ष आहे, हम्म तर ह्याच्या चौघांच्या वयातलं हे काढलं, मग आता आपल्याला वसंतरावांचं वय आणि वसंतरावांचं वय, ठीक आहे, दोनदा वसंतराव मिळाले, एक स्वतः वसंतरावांचं वय सोडवायचे कसं लक्षात घ्या, एक वसंतरावांचं वय आणि अधिक त्यांच्या नातवांचं वय, ठीक आहे, नातवांचं वय, नातवांचं वय सुद्धा त्यांच्या सरासरी एवढं होतं की नाही, म्हणजे हे दोन्ही मिळून किती झाले दोन, दोन बरोबर किती झाले एकशे चाळीस. मग इकडचे दोन याला भागिले पाठवले आपण, याला भागिले पाठवले, बे एक बे, बे सती चौदा, हा शून्य गेला, किती आलं सत्तर. किती वय आलं वसंतरावांचं, ऑप्शन नंबर तीन. समजले?
काय केलं होतं त्यांनी मी परत एकदा समजून सांगतो. आपल्याला सांगितलं चौघांच्या वयाची सरासरी, बरोबर? चौघांच्या वयाची सरासरी पस्तीस आहे. मग पस्तीस जर चौघांची सरासरी असेल तर सरासरीच्या चार पट केलं की सगळ्यांचं वय येतं. सगळ्यांचं वय आलं एकशे चाळीस. मग आता त्याच्यात काय आहे, वसंतरावांचं वय आणि नातवांचं वय, कारण दोघांचं तसेच ना तेवढे. तिघांच्या याची बेरीज सत्तर, तिघांच्या याची बेरीज एकत्र आणि एका बाजूला वसंतराव एकत्र, म्हणजे वसंतराव एकटे अधिक नातवांचं सगळ्यांचं वय. त्यांनी सांगितलेलं ना वस तिन्ही नातवांच्या वयाची बेरीज, म्हणजे इथे हे तिघ आणि हे एकटे, बरोबर? हा, म्हणजे याला एक धरला आणि याला एक धरला तर हे झाले दोन. मग ह्या दोनने आपण एकशे चाळीस ला भागलं, बे एक बे, बे साती चौदा, वरचा शून्य तसाच. काय केलं, बे एक बे, बे साती चौदाशे सात, शून्य तसाच, सत्तर. वसंतरावांचं वय आलं सत्तर. समजले? अशा प्रकारे उदाहरणं आपल्याला सोडवायची. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. हम्म चलो, संकेतचा जन्म दोन हजार पंधरा साली झाला. कधी झाला? दोन हजार पंधरा साली झाला. आणि समीक्षाचा जन्म दोन हजार पाच साली झाला. हा आहे संकेत आपला संकू बाबा, आणि ही आहे दोन हजार पाच ची कोण आहे, समीक्षा. ठीक आहे. तर दोन हजार बावीस साली त्यांच्या वयामध्ये किती वर्षांचं अंतर असेल? पहिल्या प्रश्नाच्या उलट विचारलेला आहे. ह्या दोघांचं पाच मध्ये जन्म झाला आणि याचा याचा झाला पंधरा मध्ये जन्म आणि समीक्षाचा झाला पाच मध्ये जन्म. मग मोठं कोण आहे यांच्यामध्ये? समीक्षा, बरोबर. आणि समीक्षा किती वर्षांनी मोठी आहे? म्हणजे काय केलं, दोन हजार पंधरा मधून दोन हजार पाच वजा केले, उत्तर आलं दहा, बरोबर की नाही? समीक्षा दहा वर्षांनी मोठी, दहा वर्षांचा फरक आहे दोघांमध्ये. दोन हजार बावीस साली सुद्धा तोच फरक असेल, कारण एकदा फरक पडला, मी आधीच उदाहरण सांगितलं, एकदा वाढलेलं वय फरक हा तेवढाच राहतो, दोघांमध्ये सुद्धा दहाच वर्षाचा फरक असेल. आज जरी काढलं तरी दहा वर्षाचा फरक, पन्नास वर्षांनी काढलं तरी दहाच. पन्नास वर्षांनी काय होईल, एखाद्याचं वय आज पन्नास आहे, एखाद्याचं वय आज दहा आहे, ठीक आहे, दहा, पन्नास वर्षांनी त्याचं वय किती असेल, हे दहा आणि ते साठ, आणि दुसऱ्याचं वय आज पाच आहे आणि त्याचं पन्नास वर्षांनी हे पाच आणि ते पंचावन्न, दोघांमधला फरक पाचचा तसाच राहील, बरोबर? आले लक्षात? म्हणजे फरक तेवढाच राहतो. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण आपल्या समोर. अमर आणि समीर यांचे वय, अमर आणि समीर यांचे एकूण वय सदतीस वर्ष आहे.
अमर व समीर, अमर व समीर यांचे वय एकूण वय सदोतीस वर्ष आहे. तर पाच वर्षांनी आमिरचे वय तेवीस असेल तर समीरचे वय त्यावेळी किती असेल? आता दोघांचंही वय पाच वर्षांनी किती असेल? आज अमरचं वय आणि समीरचं वय सदोतीस आहे, पाच वर्षांनी त्यांचं वय किती असेल? ठीक आहे, किती असेल? चला काढायचे उत्तर. आपण हे समजून घेतलं की अमर आणि समीर दोघांचं वय किती आहे? सदोतीस आहे. दोघांचं वय सदोतीस आहे. पाच वर्षानंतर अमरचंही पाचने वाढेल आणि समीरचंही पाचने वाढेल, म्हणजे दोघांचं वय दहाने वाढणार आहे, बरोबर की नाही? याचं पाच आणि याचं पाच दहाने, मग सदोतीस मध्ये दहा मिळवले तर हे झाले सत्तेचाळीस. यांचं दोघांचं वय सत्तेचाळीस असेल पाच वर्षानंतर, तर पाच वर्षानंतर एकाचं वय आपल्याला दिलेलं आहे, अमरचं वय, याचं वय दिले किती दिले? तेवीस. मग आपल्या सत्तेचाळीस मधून तेवीस वजा करू, सत्तेचाळीस मधून तेवीस गेले किती आले? चार आणि दोन. म्हणजेच आपल्या समीरचं वय किती आहे पाच वर्षानंतरचं चोवीस आणि याचं राहील तेवीस. आलं लक्षात? काय केलं आपण? ह्याचे पाच वर्ष आणि ह्याचे पाच वर्ष दोघांचे मिळून झाले दहा वर्ष, बरोबर? कारण पाच पाच दोघांचं वय वाढेल ना, एकाच थोडी वाढणार आहे. आणि मग त्या सदोतीस मध्ये हे मिळाले सत्तेचाळीस, सत्तेचाळीस मधून आपल्याला एकाचं वय दिलेलं होतं ते वजा केलं, बरोबर? अमरचं वय याच्यातून वजा केलं, अमरचं वय सत्तेचाळीस मधून खाली राहिलं ते समीरचं वय राहिलं. कोणाचं वय राहिलं? चोवीस. आहे का पर्याय? यस, ऑप्शन नंबर चार हा आपला पर्याय आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचं बघू. बघा आता आपल्या समोर तिसरा प्रश्न आहे. आपण तिसरा प्रश्न पाहत आहोत. चिंटू आणि पिंकी यांच्या वयामध्ये चार वर्षाचं अंतर आहे. चिंटू आणि पिंकी, बरोबर आहे. चिंटू आणि पिंकी यांच्या वयामध्ये चार वर्षाचं अंतर आहे. किती वयाचं आहे? चारचं अंतर आहे. सहा वर्षानंतर त्यांचं एकूण वय, ह्या दोघांचं वय म्हणजे चिंटू अधिक सहा आणि पिंटी पिंकी अधिक सहा बरोबर असेल अठ्ठावीस. किती असेल? बरोबर की नाही? याचंही सहा आणि त्याचंही सहा, दोघांचं वय असेल अठ्ठावीस. तर आजचं वय किती? ओके, आजचं वय किती? आता इथं दिलंय सोळा, सहा, दहा आणि सहा किंवा दहा, सहा किंवा दहा. ठीक आहे. आता एक हा इतका सोपा प्रश्न आहे, तुम्हाला वाटेल किती अवघड झाला आणि काय झाला. या एकाच प्रश्नामध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. बघा इथं दिलेलं आहे चार वर्षाचं अंतर. असं अंतर कोणत्या प्रश्नात आहे? दुसरा कोणत्याच पर्याय येत नाहीये.
दहा मधून सहा वजा करा, चार वर्षाचं अंतर आजच आलं, म्हणजे दोघांचं वय तिचं सहा असेल किंवा त्याचं दहा असेल. एवढं सोपं आहे. फार खोलात जाऊन याची बेरीज करायची त्याची करण्यापेक्षा इथल्या पर्यायावरच आपण उत्तर काढू शकतो की एकतर त्याचं त्याच्या कोणाचं तरी वय दहा आणि कोणाचं तरी वय सहा असेल, कारण दहा किंवा सहा हे पर्याय दिलेला आहे त्याने आपल्याला, आणि त्याच्यातला फरक चार वर्ष तर हा इथं दिलाच ना, त्यांच्या दोघांच्या वयामध्ये चार वर्षाचं अंतर आहे. आले लक्षात? म्हणजे हा इतका सोपा प्रश्न होता की तिथंच त्याचं उत्तर दिलेलं होतं. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. मीनू मीनू व दिनूच्या वया मीनूचे वय अं, मीनूचे वय दिनूच्या दुप्पट आहे. हा, मीनूचं जे वय आहे ते दिनूच्या दुप्पट आहे. मीनूचं वय दिनूला दिनूच्या दुप्पट म्हणजे दिनूच्या वयाला दोन ने गुणायचं, दुप्पट करायचं म्हणजे दोन. तीन वर्षानंतर दिनूचं वय अकरा असेल. तीन वर्षानंतर दिनूचं वय अकरा असेल, बरोबर आहे? बघा, तीन वर्षानंतर दिनूचं वय अकरा, तर आपण तीन वर्ष मायनस करू, किती आलं हो? आठ. आज किती वय त्याचं? आठ. कारण त्याचं तीन वर्षाने अकरा असणार आहे, म्हणून तीन आपण मायनस केलं, किती आलं? आठ. मग आता जर हे आठ आलं, दिनूचं वय आठ आलं, तर मीनूचं वय किती? अहो याला दोन ने गुणा, कारण वर दिलं ना दिनूच्या वयाला दोन ने गुणलं की दुप्पट असेल. हे आलं आठ दुने सोळा. किती आलं वय? सोळा वर्ष. किती आलं? सोळा वर्ष. नसेल तर परत सांगतो काय केलं बघा. मीनूचं वय मीनूचं वय हे दिनूच्या वयाच्या दुप्पट आहे. दिनूच्या वयाच्या दुप्पट आहे असं म्हणला. दुप्पट करा म्हणजे जेवढी पट करायची तेवढे गुन्हा, एवढा साधा नियम कायम लक्षात ठेवा. दिनूला दोन ने गुणलं, दिनूच्या वयाला, दिनूला नाही. ओके, मग आता त्याने सांगितलं की तीन वर्षानंतर पुढच्या तीन वर्षाचं हे विधान वेगळं होतं इथपर्यंत, आणि पुढचं दुसरं विधान आहे तीन वर्षानंतर दिनूचं वय असेल अकरा वर्ष, तर मग आपण अकरा मधून तीन मायनस करू, किती आला? आठ आला. दिनू आज आहे आठ वर्षाचा, आणि आपल्याला विचारलंय तिसरं विधान आहे मीनूचं वय किती असेल. मीनूचं वय काढायचं. आज जर दिनूचं वय आठ असेल तर त्याला दुप्पट केलं तर हिचं वय निघतं ना, आठ दोन्ही सोळा, ऑप्शन नंबर तीन. समजले? अशा प्रकारे उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत. उदाहरण कळले? आवडलं असेल तर लाईक करा, खाली कमेंटमध्ये नाव टाका आणि सांगा लाईक केला. ओके, चलो पाचवं, निनाद आणि अर्णव. निनाद आणि अर्णव यांच्या वयात पाच वर्षाचं अंतर आहे. ठीक आहे, ओके. निनाद निनाद आणि अर्णव यांच्या वयात किती वर्षाचं अंतर आहे? पाचचं अंतर आहे. आणखी बारा वर्षाने त्यांच्या वयात किती वर्षाचं अंतर असेल? पाच वर्षाचं अंतर आहे. आणखी बारा वर्षाने ही तेवढंच अंतर राहील. कसं बघा मी सांगतो, एक उदाहरण घेतो. निनादचं वय समजा आपण आज दहा धरलं, बरोबर आहे, आणि आणखी पाच वर्षांनी काय होईल त्याचं वय? आणखी पाच ऍड केले किती झालं? पंधरा, बरोबर आहे. त्याच्यानंतर अर्णवचं वय, अर्णवचं वय अर्णवचं वय किती आहे? ठीक आहे, हे उदाहरण आपण बाजूला ठेवलं. आपण घेतलं निनादचं वय दहा आणि पाच वर्षांनी त्याचं वय पंधरा असेल, बरोबर आहे. आता ह्याचं वय आपण अंदाजे धरलं सात, तर पाच वर्षांनी त्याचं वय किती असेल? बारा. मग पाच पाच वर्षांनी दोघांचं वय, याचं दहाचं पंधरा झालं, ह्याचं सातचं बारा झालं, बरोबर ना? पाच वर्षांनी यांच्या वयामध्ये जर आपण तीनचं अंतर आधी धरलेलं होतं, तर हे इथं जर सात, इथं तीनचं अंतर होतं की नाही, दहा वजा सात बरोबर तीन, तर हेच अंतर पुढे सुद्धा वजाबाकीमध्ये पंधरातून बारा गेले तीन उरतं. म्हणजे तेच अंतर जे एकदा पडलेलं आहे, एकदा अंतर वयाचं पडलेलं अंतर कधीही कमी होत नाही. हा मुद्दा मला तुम्हाला याच्यातनं सांगायचा होता. म्हणजे निनादमध्ये आणि अर्णवमध्ये जे पाच वर्षाचं अंतर आज आहे ते बारा वर्षानंतर सुद्धा पाचच राहणार आहे. वय किती वाढलं तरी अंतर तेवढंच राहील. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन हा त्याचा पर्याय. बघा आपल्या समोर आता सहावं उदाहरण आहे. पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी सानवी आणि मानवीचं वय, सानवी आणि मानवीचं वय दोघींचं वय होतं तीस. किती होतं? तीस. मग आता त्यांचं वय पाच वर्षानंतर किती असेल? हे पूर्वीचं वय कधीच आहे? पूर्वीचं आहे. पाच वर्षानंतर मानवी पाच वर्षांनी वाढली, सानवी पाच वर्षांनी वाढली, दोघी दहा वर्षांनी वाढल्या. म्हणजे तीस मध्ये दहा मिळवले किती झाले? तीस मध्ये दहा मिळवले चाळीस झाले. आणि पुढील पाच वर्षानंतर ही पण पाच वर्षाची वाढेल आणि ती पण पाच वर्षाची वाढेल, म्हणजे हे पाच आणि तिचे पाच मिळून परत दहा. मग चाळीस मध्ये दहा मिळवले किती वय येणार आहे? पन्नास. यांचं वय किती येणार आहे? पाच वर्षापूर्वी सानवी आणि मानवीचं वय तीस होतं, ते आजच्या तारखेमध्ये वय चाळीस झालं आणि पुढील पाच वर्षानंतरचं वय पन्नास असेल. किती असेल? पन्नास. कसं बघा, एक उदाहरण तुम्हाला परत दुसरं घेऊन दाखवतो. आता समजा असं घेतलं पिंकीचं वय, पिंकीचं वय पाच वर्षापूर्वी पंधरा होतं, हे पूर्वी होतं, ठीक आहे, पाच वर्षापूर्वी. आजचं वय किती असेल हो?
ह्याच्यात पाच मिळवले किती झाले? वीसच. हा, आज आज हे पाच वर्षापूर्वी होतं की नाही मायनस, हा आजचं वय पाच प्लस झालं. आणि पुढील पाच वर्षानंतर पुढील पाच वर्षानंतर काय कराल? आणखी पाच मिळवाल. या वीस मध्ये पाच मिळवले किती असेल? पंचवीस. म्हणजे ती पंधरा वर्षाची लहान होती पाच वर्षापूर्वी, आज ती वीस वर्षात झाली आणि पुढील पाच वर्षांनी ती पंचवीसची होणार आहे. अशा प्रकारे छान तर्कसंगतीचे उदाहरणं आपण ह्या घटकात बघितली. ठीक आहे, घटक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आपण ह्याच्यानंतर पुढच्या घटकामध्ये आपल्याला नातेसंबंधांचा घटक बघायचा आहे, नातेसंबंधांचा. ठीक आहे, आता आजचा घटक आवडला असेल तर लाईक करा, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता थांबतोय. Good day, bye.